नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. आज मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी वसई पश्चिम येथे उडीपी हॉटेलमध्ये VDA Technologies CNC milling course आणि मास्टर कॅम्पच्या दीक्षांत समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. काही मुलांना 10वी 12वीचे शिक्षण घेतल्यानंतर काही अडचणींमुळे पुढे शिक्षण घेणे शक्य होत नाही. अशा विद्यार्थ्यांनी VDA टेक्नॉलॉजीजमध्ये आपले कौशल्य विकसित करून आपले करिअर बनवावे व चांगले उद्योजक बनावे या हेतूने मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात पाहुणे म्हणून प्रभाकर हरडे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता, अशोक ग्रोवर, अध्यक्ष, एमिरेट्स ऑफ गवली असोसिएशन, गवली असोसिएशनचे अध्यक्ष अँटो CA, Ashok Colaco, गवली संघटनेचे उपाध्यक्ष, अनिल आंबार्डेकर, वसई इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष, फ्रान्सिस फर्नांडिस, वसई इंडस्ट्रीज असोसिएशनचे उपाध्यक्ष, रॉबर्ट रॉड्रिग्स, सानिया टूल्सचे संचालक, विजेंद्र पवार, Maple Moulds and Dies Private लिमिटेडचे संस्थापक व्यवस्थापकीय संचालक, मनीष भिंगारडे, Maple Moulds and Dies Private लिमिटेडचे सहसंस्थापक संचालक, आकाश सेठ, गजानन प्रिसिजन इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय संचालक उपस्थित होते. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब ज़रूर करें.
ऐसा है कि जैसे जैसे इंडस्ट्री ग्रोथ होती गई वसई में, वैसे वैसे जॉब्स का पोर्टिंग होने लगा कि मतलब आदमी एक दूसरे के छीनने लगे. तो ऐसा हो गया कि आदमी की इतनी कमी हो गई थी कि हमने सोचा कि हम ही क्यों नहीं आदमी प्रोवाइड करना चालू करें इंडस्ट्री को.
क्या आप जिम्मेदार मानते हैं कि जो बाहर से माइग्रेट यानी जो मजदूर आते थे वो अभी मुंबई में आना बंद हो गया?
क्योंकि पूरा इंडिया आगे डेवलप कर रहा है. आज आप देखोगे उत्तराखंड में भी इंडस्ट्रीज आ गई है, वहाँ पे बैंगलोर में आ गई है. बैंगलोर साइड, चेन्नई साइड में जब इंडस्ट्रीज आई है तो उड़ीसा वाला बॉम्बे क्यों आएगा, वो बैंगलोर उनको पास में पड़ता है.
कितनी सैलरी मिल सकती है जो अभी आप ट्रेन कर रहे हैं बच्चों को, कितनी सैलरी?
मिनिमम 15,000 से शुरुआत हो जाती है.
स्किल लेबर्स आपण बघितलं तर त्याच्यात जर मेहनतशील असेल, मेहनत करणारा असेल, तो एक चांगला यशस्वी उद्योजक बनू शकतो का?
100%. हे जे स्किल जो जॉब आहे त्याच्यानंतर जो मुलगा शिकला, जो अभ्यासामध्ये कमी असतो, 10वीपर्यंत शिक्षण केलेलं असतं, 12वीपर्यंत, त्याला पुढे शिक्षणाला काही वाव नसते आणि त्याला इंटरेस्टसुद्धा नसतो. इंडस्ट्रीजमध्ये या CNC मशीनमध्ये म्हणजे जे जे ॲटोमेशन आलेलं आहे त्याच्यात त्यांनी लक्ष घातला तर तो स्वतः मोठा उद्योजक होऊ शकतो, कारण त्याच्यात मेहनत आहे आणि चांगला म्हणजे त्यांना जे आपल्या कॉम्प्युटरमध्ये म्हणजे जसं आपण मोबाईलवरती जसं खेळत असतो त्याप्रमाणे तो प्लॅन, तो प्रोग्राम CNC मशीनवर असला ना तर त्याचा त्याला फार लवकर तो अवगत करत असतो. तो अभ्यासात एक वेळा तो कमी असेल पण ह्या गोष्टी तो पटकन शिकतो आणि तो खरोखर एक कारागीर होतो आणि चांगला उद्योजक होऊ शकतो त्याच्यामध्ये.
CNC शिकवण्यावरती सरकारने जास्त जोर मारला पाहिजे का?
नाही, शासनाकडून मला वाटतं त्याच्या फॅसिलिटी आहेत, कारण या छोट्या मोठ्या ITI सारखे स्किल लेबरसाठी आहेत. आणखीन त्यांना सर त्याच्यासाठी करण्यासाठी प्रत्येकमध्ये आपला ते समजा वसई तालुका आहे, पालघर जिल्हा आहे, अशी जेव्हा ITI होती पूर्वी जे त्याच्यात कोर्स दिले जात होते, तसं या कोर्सला सुद्धा त्या लोकांनी प्रोत्साहन द्यायला पाहिजे, जेणेकरून गव्हर्नमेंट नाही करत असेल तर असे मोठे मोठे असोसिएशन आहेत, त्यांच्याकडे जागा आहे, त्यांना द्यायला पाहिजे. मग त्याच्याने जी मुलं शिक्षण करू शकत नाही ते इंडस्ट्रीमध्ये येऊ शकतात आणि त्याच्यामुळे इंडस्ट्रीचा ग्रोथ होईल डेफिनेटली.
रुक रे जरा, मेरे को नहीं मिला है.
जा तेरा भाई तेरी फोटो निकालेगा.
की टांगे थोड़ी स्लो हो गई है, मतलब उसको तालियां नहीं बज रही है.
अमित जयस्वाल.